पाकिस्तानच्या कामरान अकमलशी भिडणं असो, IPLमध्ये विराट कोहलीला नडणं असो किंवा सोशल मीडियावर धोनीला इनडायरेक्टली टार्गेट करणं असो, गौतम गंभीर आणि वाद यांचं नातं तसंच जुनं आहे. T20 world cup नंतर गंभीर भारताचा हेड कोच बनला आणि नवा कोच नवे वाद ही टीम इंडियाची परंपरा कायम राहिली. गंभीर आल्यानंतर टीम इंडिया आणखी अग्रेसिव्हली खेळेल, टीम इंडिया कुणालाच ऐकणार नाही अशी चर्चा बरीच झाली, पण प्रत्यक्षात गंभीर चर्चेत राहिला तो वादांमुळे आणि धक्कादायक निर्णयांमुळे. हार्दिक रेसमध्ये असताना सूर्याला T20 captain बनवणं असो किंवा हर्षित राणा वरुण चक्रवर्तीला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये घेणं, या निर्णयांमुळे गंभीरवर टीका झाली. या टीका संपल्याच नव्हत्या तेवढ्यात आणखी एक बातमी आली, गंभीर आणि अजित आगरकर यांच्यात वाद झाल्याची. गंभीर टीम इंडियाचा हेड कोच आणि अजित आगरकर टीम इंडियाचा चीफ सिलेक्टर. आता ही बातमी आली सूत्रांच्या आधाराने, ज्यात लिहिलेलं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम निवडताना या दोघांमध्ये जोरदार वाद झाला. टीम सिलेक्शनच्या मीटिंगमध्ये या दोघांचं एका प्लेअरच्या सिलेक्शनवरून एकमत होत नव्हतं, यावरून टीम इंडियात फूट पडल्याची चर्चा आहे. पण नेमका हा वाद आहे काय? टीम सिलेक्शनवरून भारतीय संघात खरंच फूट पडतेय का? गंभीरला टीममध्ये कोणता प्लेअर हवा आणि आगरकरला कोणता, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता वादाची आणि फूट पडल्याची बातमी आत्ता आली असली तरी अशी बातमी येण्याची किंवा अशी चर्चा होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. BCCIनं 18 जानेवारीला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम अनाऊन्स केली. टीम त्या दिवशी दुपारी 12:30 वाजता अनाऊन्स होणार होती, पण त्याआधी अजित आगरकर, रोहित शर्मा आणि गौतम गंभीर यांची मीटिंग तब्बल 3 तास लांबली. त्यानंतर 3:30 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेऊन टीम जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे या प्रेस कॉन्फरन्सला अजित आगरकर आणि रोहित शर्मा हे दोघंच आले, गौतम गंभीर नाही. तेव्हापासूनच गंभीर आणि आगरकर वादाच्या बातम्या समोर यायला सुरुवात झाली. आता ही मीटिंग एवढी का लांबली? या मीटिंगमध्ये गंभीर आणि आगरकर यांच्यात काय वाद झाला होता याची माहिती BCCIमधल्या अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं देण्यात आली आहे. टीम सिलेक्शनसाठीच्या या मीटिंगमध्ये एका जागेवरून गंभीर आणि आगरकर यांच्यात वाद झाला होता असं सांगितलं जातंय. ही जागा आहे भारताच्या विकेटकीपरची. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये विकेटकीपर म्हणून कोणाला चान्स मिळावा याबाबत गंभीर आणि आगरकरचं एकमत होत नव्हतं असं सांगितलं जात आहे. याच आधारावर दोघांमध्ये फूट पडल्याच्या बातम्या दिल्या जात आहेत. पण विकेटकीपरवरून या दोघांमध्ये काय वाद आहे, कोणाला कोणता प्लेअर हवा होता? तर हेड कोच गौतम गंभीरला चॅम्पियन्स ट्रॉफीच्या टीममध्ये फर्स्ट चॉईस विकेटकीपर म्हणून KL Rahul हवा होता, तर आगरकरची फर्स्ट चॉईस Rishabh Pant होता अशी चर्चा आहे. पण चॅम्पियन्स ट्रॉफीची टीम बघितली तर राहुल आणि पंत हे दोघेही जण टीममध्ये दिसतात. मग वाद नेमका कशावरून? तर वादाचा विषय होता सेकंड चॉईसमुळे.
माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार गंभीरला चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी KL राहुलसोबत सेकंड चॉईस विकेट किपर म्हणून संजू सॅमसन हवा होता, पण आगरकरला हे मान्य नव्हतं. यावरून टीम सिलेक्शनच्या मीटिंगमध्ये गौतम गंभीर वर्सेस अजित आगरकर हे चित्र उभं राहिलं. आगरकरनं टीममध्ये रिषभ पंतची निवड केली आणि गंभीरला मनाप्रमाणे प्लेअर मिळाला नाही म्हणून तो प्रेस कॉन्फरन्ससाठी आला नाही, असंही या बातम्यांमध्ये म्हणण्यात आलंय. आगरकरनं याआधीही ट्विट करून रिषभ पंतचं कौतुक केलं होतं. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठीच्या प्रेस कॉन्फरन्समध्येही त्यानं रिषभ पंतच भारताचा फर्स्ट चॉईस कीपर असेल असं विधान केल्याचं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये लिहिलं आहे. या प्रेस कॉन्फरन्समध्ये आगरकरनं चॅम्पियन्स ट्रॉफीसोबतच इंग्लंड विरुद्धच्या वन डे सिरीजसाठीची टीमसुद्धा घोषित केली होती. या टीममध्ये पंत आणि राहुल असे दोन कीपर बॅटर होते. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी राहुल की पंत हे इंग्लंड विरुद्धच्या वन डे सिरीजमधल्या परफॉर्मन्सवर ठरेल अशी चर्चा होती. पण या सिरीजमध्ये पंतला एकदाही खेळण्याची संधी मिळाली नाही. इंग्लंड विरुद्धच्या 3 मॅचच्या सिरीजमध्ये भारतानं पहिल्या दोन्ही मॅचेस जिंकल्या होत्या. या दोन्ही मॅचेसमध्ये राहुल विकेट किपर म्हणून खेळला होता. आता सिरीज ऑलरेडी जिंकली असल्यामुळे तिसऱ्या मॅचमध्ये तरी पंतला चान्स मिळेल असं बोललं जात होतं, पण तसं झालं नाही. तिसऱ्या मॅचमध्येही राहुलच विकेट किपर म्हणून खेळला. आगरकरनं सांगितल्याप्रमाणे जर पंत चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारताचा फर्स्ट चॉईस किपर असेल तर त्याला इंग्लंड विरुद्ध एकही मॅच खेळण्याचा चान्स का मिळाला नाही, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. यावरून विकेट किपरच्या सिलेक्शनबाबत गंभीर आणि आगरकर यांच्यात वाद होता का, या चर्चेला आणखी बळ मिळतंय. आता प्रश्न हा आहे की गौतम गंभीरला राहुल टीममध्ये नेमका का हवा, तर याला कारण आहे राहुलचं वन डे रेकॉर्ड आणि त्याचं व्हर्सटाईल असणं. राहुल ओपनिंग, मिडल ऑर्डर किंवा लोअर मिडल ऑर्डर कोणत्याही पोझिशनवर बॅटिंग करू शकतो. प्लस गेल्या काही वर्षातला त्याचा वन डे रेकॉर्डसुद्धा चांगला आहे. राहुलनं भारतासाठी खेळलेल्या 80 वन डे मॅचेसमध्ये 2903 रन मारले आहेत. या दरम्यान त्याचं ॲव्हरेज 47.59 इतकं आहे. याशिवाय राहुलनं 2023चा वन डे वर्ल्ड कपही गाजवला होता. वर्ल्ड कपमध्ये राहुलनं 10 इनिंग्समध्ये 452 रन्स केले होते. राहुलला या फॉर्मॅटमध्ये खेळण्याचा मोठा अनुभव आहे. शिवाय त्यानं वर्ल्ड कपसारख्या स्पर्धांमध्येही चांगला परफॉर्मन्स दिलाय. साहजिकच गंभीरचं प्राधान्य राहुलला होतं, पण पंतचं ॲग्रेसिव्ह खेळणं, कुठल्याही पोझिशनमधून मॅच खेचून आणणं यामुळं आगरकरचा पंतच्या नावासाठी आग्रह होता अशी चर्चा आहे. पण टीम इंडियात सध्या विकेटकीपरवरूनच नाही तर आणखी एका प्लेअरच्या खेळण्यावरून कन्फ्युजन असल्याचं समोर आलंय. तो प्लेअर म्हणजे श्रेयस अय्यर. आता हा वाद नेमका काय आहे ते सांगतो. झालं असं की इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमधल्या पहिल्या वनडेत विराट कोहली गुडघ्याच्या इंजुरीमुळे खेळू शकला नाही. या मॅचमध्ये त्याच्या जागी ऐनवेळी श्रेयस अय्यरला चान्स मिळाला. मॅच झाल्यानंतर अय्यरनं स्वतः हे मीडियाला सांगितलं. अय्यरनं या मॅचमध्ये 36 बॉल्समध्ये 59 रन्स मारले. पुढच्या मॅचमध्ये कोहली टीममध्ये परतला आणि अय्यरच्या ऐवजी यशस्वी जयस्वालला बाहेर करण्यात आलं. आता प्रश्न हा आहे की यशस्वी जयस्वालला पुढच्या मॅचेस खेळवायच्या नव्हत्या तर त्याला पहिल्या मॅचमध्ये चान्स का मिळाला?
श्रेयस अय्यरनं मिडल ऑर्डरमध्ये सातत्यानं चांगला परफॉर्मन्स दिला असताना त्याला पहिल्या मॅचमध्ये का खेळवलं जाणार नव्हतं? या प्रश्नामुळेच टीम सिलेक्शन आणि प्लेइंग 11 बद्दल गंभीर आणि आगरकर यांच्यात एकमत नसल्याच्या चर्चांनी जोर धरला. गंभीर हेड कोच बनल्यापासून त्याचा आगरकर सोबत वाद झाल्याच्या बातम्या येण्याची ही पहिलीच वेळ आहे का? तर नाही. या दोघांमध्ये या आधीही मतभेद झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. हा वाद शुभमन गिल आणि हार्दिक पंड्यावरून झाला होता. काही बातम्यांनुसार अजित आगरकर आणि रोहित शर्मा यांना वन डे फॉर्मॅटसाठी शुभमन गिल व्हाईस कॅप्टन म्हणून हवाय, पण गंभीरला ते मंजूर नाही. गंभीरला हार्दिक पंड्या व्हाईस कॅप्टन म्हणून हवाय, पण ते रोहित आणि आगरकरला मंजूर नाही. भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी गिलची व्हाईस कॅप्टन म्हणून निवड केली आणि अनुभवी हार्दिक पंड्या फक्त प्लेअर म्हणून टीममध्ये आला. गेल्या वर्षी झालेल्या श्रीलंकेविरुद्धच्या सिरीजसाठीही जेव्हा गिलची व्हाईस कॅप्टन म्हणून निवड झाली तेव्हाही हा वाद झाला होता. अशा चर्चा आता होताना दिसत आहेत. एकूणच काय तर चॅम्पियन्स ट्रॉफीसारख्या महत्त्वाच्या स्पर्धेपूर्वी भारतीय टीमच्या बातम्या टीमच्या तयारीमुळे कमी आणि गौतम गंभीर आणि अजित आगरकर यांच्यातल्या कथित मतभेदामुळे जास्त गाजतायत. त्यातच गंभीर हेड कोच बनल्यापासून भारताचा ऑनफिल्ड रेकॉर्डही फारसा खास राहिलेला नाही. त्यामुळं या मतभेदांचा परिणाम टीम परफॉर्मन्सवर होतोय का अशी ही चर्चा आहे. मागे 2021मध्ये टीम इंडियाच्या मॅनेजमेंटमध्ये असलेले वाद, कॅप्टन्सीवरून झालेले राडे याचा परिणाम टीम इंडियाच्या परफॉर्मन्सवर झाला होता. त्यामुळं आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडिया कशी कामगिरी करते हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, टीम सिलेक्शनवरून गंभीर आणि आगरकर यांच्यात खरंच वाद असेल का? पंत की राहुल बेस्ट चॉईस कोण ठरेल? अय्यर की जयस्वाल टीममध्ये कुणाची जागा बनते? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.